बीडमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट आल्या, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा या पोस्ट आहेत. चार तरुण पोलिसांच्या ताब्यात आहेत. माजलगाव पोलीस ठाण्यामध्ये या चौघांवर आता गुन्हा दाखल केलाय. बीडच्या माजलगाव शहरामध्ये सोशल मीडियावर चार तरुणांनी आक्षेपार्ह पोस्ट केलेल्या होत्या आणि अशी पोस्ट करत दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या तरुणांनी केला होता. मात्र पोलिसांनी तातडीनं कारवाई केली आहे. या पोस्ट डिलीट केलेल्या आहेत आणि या चारही तरुणांना आता ताब्यात घेतलंय, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. अशा आक्षेपार्ह पोस्ट कोणीही व्हायरल करू नये असं आवाहन यावेळी पोलिसांनी नागरिकांना केलंय.
काही समाजकंटक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा समाजकंटकावर पोलिसांमार्फत प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी आपणापर्यंत अशा कोणत्याही प्रकारचे मेसेजेस आल्यास आपण ते शेअर न करता डिलीट करावेत व पोलिसांना माजलगाव शहराची शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.